हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर अ, बऱ्याच वेळा मला बऱ्याच कमेंट आल्या home tour दे, तर फायनली आज मी home tour देते. राहून गेलं काही ना काही, शिफ्ट थोडं सेट होईपर्यंत ना उशीर होतो. आणि तुम्ही जर ना कोणीही गुजरातमध्ये राहायला जॉबसाठी येणार असाल ना तर ना येऊच नका, कारण इतकी प्रचंड गरमी आहे ना. मी आत्ता व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी म्हटलं पुसून तोंड घेते, तोंड पुसलं होतं, मला डबल असं पाजर फुटतो तसं पाजर अंगाला असा फुटतो, इतकं गरम होतं ना, प्रचंड गरम होतं. आणि आता आधी थोडं कमी होतं, परवापासून इतकं तीन दिवस झालं भरपूर गरमी आहे. पाऊस कधी एकदा चालू होतोय असं मला तर झालं आहे, म्हणजे थोडासा थंडावा होईल. तर चला आज मी तुम्हाला घराची home tour देते आणि जे खरं आहे ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. परत तुम्ही म्हणू नका नावं ठेवते आणि हे करते आणि ते करते असं. तर मी जे आहे ना खरं बोलते, मला खरं बोलायची सवय आहे. माझं स्वतःच्या घरातलं जरी असतं ना तरीही मी ते आहे तसं खरं खरंच बोलले असती. तर चला आता आजच्या home tour ला आपण सुरुवात करूया. अगदी खालून, म्हणजे आमचा जो काही खालचा बेस आहे ना तिथून मी सुरुवात करते व्हिडिओला. तर चला आता आपण खाली जाऊया. तर बघू शकता हा वाला गेट आहे आणि हे वरचे आहे ना तर ती माझी रूम आहे. इथं पुढं झाड वगैरे पण आहे, झाड वगैरे, आणि हा एरिया. तर चला सुरू करूया. इथून गेटच्या आतमध्ये आलं ना हा माझाच डस्टबिन आहे, कारण की हे पण मला साफ करावं लागतं आत्ताच, इथंच नाही तर इथपर्यंत, तर त्या तिथपर्यंत मला साफ करावं लागतं, कारण की इथं मेंटेनन्स वगैरे काही नाही, त्याच्यामुळे सगळं आपणच, रोडचं पण आपणच करायचं. तर इथं आमची गाडी लावली. त्यानंतर मग इकडं असं आहे थोडंसं गार्डन टाईप आहे, केळी वगैरे लावले. तर मला इथं ना कोथिंबीर वगैरे लावायची आहे, कारण की भरपूर छान येईल. माती पण मस्त आहे, मी आणले पण बी, तर मी लावून घेईल, पण थोडं साफ करावं लागणार आहे त्याच्या आधी. आणि इकडे बघा, इकडं फुल कढीपत्ता आहे, हे मोठं कढीपत्त्याचं झाड आहे. कढीपत्त्याची कमतरता नाही आहे इथं. आणि तर हे कशाचं आहे काही माहीत नाही, पानं सगळी तुटून ह्याची पडलेत, पाणी नाही का काही नाही, तर मी पाणीच घालते थोड्या वेळात. आता कसं घालायचं ते पाय पाय का काय माहीत नाही, बघावं लागेल. तर इकडे हे असं मोगऱ्याचे झाड आहे, पण याला कधीतरीच एखादं फूल येतं, कारण की त्याला पाणी पण नाही आणि सगळंच हेच नाही. मी घालून घेईल, कारण मला माहीत नाही पाणीचं कसं आहे, मला काही सांगितलं नाही कुणी, नाहीतर पाणी घालायला किती सवय लागणार आहे. त्यानंतर हे एक इथं झाड आहे, तर हे पण इथं गवत काढलं ना तर छान झाडं येतील, म्हणजे मला दुसरी पण लावता येतील. तर ही ना लाल हिरव्या माठाची भाजी वाटते मला, तसली तांदळाच्या भाजीसारखीच वाटते. एकूण काय तर थोडंसं साफ केलं ना तर छान लावता येईल. हे कशाचं झाड आहे? वडाचंच वाटते मला तरी, वडाचंच असावं का पिंपळाचं आहे? वडाचंच वाटतंय, तर वडाचं झाड आहे. इतकी कढीपत्त्याची झाडं आहेत ना, कुणी असेल ना भरूचमध्ये तरी लावायला नक्की ना, खूप मस्त आहेत. त्यानंतर हे इकडनं ही टाकी आहे खालची, म्हणजे समजा आता पाणी नसलं वगैरे वरच्या टाकीत तर आपल्या इथं धुवू शकतो कपडे भांडे. कपडे पडलेत माझी सगळी.
तर हे बघा, हे रूम ओनरचंच घर आहे. घराच्या चारही भोवती पूर्ण स्पेस आहे. आणि आता इथून वरती माझं सीडी चढून वर जायचं, जास्त सीड्या नाही, थोडंसंच आहे. आणि इथून डायरेक्ट घरात एंट्री आहे, म्हणजे ह्या रूममधून ह्या इकडची बेडरूम आहे, तर ह्या बेडरूममध्ये डायरेक्ट एंट्री हो होते इकडनं. तर आम्ही इकडनं जात नाही जास्तीत जास्त, आम्ही ह्या साईडनं जातो. तर ह्या साईडला पण ना इथे असं हे छोटंसं गेट आहे, म्हणजे रुद्रला वगैरे भीती नाही. मी लावून घेते, मग लावून घेतलं की मग तो कुठं जायचा प्रश्नच नाही. त्यानंतर इथे एक हे कशाला काढले काही माहीत नाही, इथं नळ असता तर ठीक झाला असतं इथं काय पण धुवायला. तर इथं हाच पूर्ण स्पेस आहे. हे बघा, अशी बॉटल आम्ही घेतो पाण्याच्या भरून, आता दिले नाही, संपले. इथून वरती टेरेस आहे, टेरेसला पण दरवाजा आहे, त्याच्यामुळे काही नाही टेन्शन. रुद्र जरी क कुठं पण खेळला ना तरी पण. आणि हे बघा बाहेरचा पोर्च, खूप मोठा आहे हा पोर्च, इकडनं असा एवढा हे. आणि हे वाला हे मेन डोर, बाहेर पण फॅन आहे पण गरज नाही इथं. आता हे मेन डोर, याला सेफ्टी डोर आणि मेन असे दोन डो दरवाजे आहेत. इथून मग ही हॉलची एंट्री आहे. इकडे आम्ही असा हा सोफा ठेवला आहे, हा पडदा लावून घेते कारण धूळ येते इकडनं म्हणून. इथे कपाट ठेवलेलं आहे. हे बघा, हे रुद्राचे ना मी ज्यावेळेस काहीच काम नव्हते करत ना त्यावेळेस मी हे बनवलेलं होतं. आत्ता वेळ नाही भेटत असं काही करायला, खूप दिवस झाले याला, तीन वर्ष तर होऊन गेले असतील मला वाटते. रुद्र ना दीड वर्षाचा होता ना तेव्हा बनवलेलं होतं मी हे, तेव्हा काही काम नसायचं तर तेव्हा बनवून ठेवलेलं. त्यानंतर इथं खाली मी मंदिर ठेवलं आहे, देवपूजा वगैरे झालेलं आहे. तर तुमच्या सांगण्यानुसार मग हे उंच केले, पण छान वाटतंय बरं का. खाली होतं ना तेव्हा मला पण असं बरोबर वाटत नव्हतं, उंच झाल्यामुळं मस्त झाले ना हा नारळ. तर आता नारळ आम्ही रुद्राचे पप्पा म्हणतायत मी जाणार आहे आता पुढच्या महिन्यात, तर गेले तर मग ते गावाला देऊन देईल त्यांच्यासोबत. इथं हा टी व्ही लावला आहे आणि एक पडदा इथं लावला आहे, दुसरा पडदा इथं, आणि टिपॉय इकडे ठेवला आहे मशीनसाठी. तर टेबल येणार आहेत आपले, टेबल आले ना, पण तरी पण इथं टिपॉय ठेवला ना खूप गिचमिडल्यासारखं होतं, कारण आम्ही जेवायला टी व्हीच्या समोर बसतो इथं एक्झॅक्ट, त्याच्यामुळे मग हे आम्हाला इथं टिपॉय नको वाटतं. इथं ठेवला तरी मग जेवताना इकडं सारावा लागतो, त्याच्यामुळे हा इथं बरोबर सेट झाला आणि मशीनसाठी पण परफेक्ट झाला. त्यामुळे रुद्रेश पप्पा म्हणले की हा टेबल तू मशीनसाठीच करून घ्या असे म्हटले टिपॉय, कारण एवढी गरज नाही टिपॉयची, नको काय ठेवत पण ना आपण, कुठे एखादा टाईम बसतो तेवढंच.
त्यानंतर मग इकडं माझा म्हणजे इथं कसं आहे खूप मोठा हॉल आहे. आता हा बघा इथून हा हॉल सुरुवात होता. आमचं तर सोपान ते तर सगळं इथंच बसलं, एवढाच आम्ही जागा वापरतो हॉलचा. मग इकडच्या हॉलचा मोकळाच राहिला असता तसा पण जर मी मशीन नव नसती ठेवली ना तर. आता टू बी एच के आपण कशासाठी घेतो की बाबा मशीन दुसऱ्या रूममध्ये बसावं, शिलाईचं सामान त्यासाठी. पण इथं हा जागा मोकळाच राहिला असता, मग ती मोकळा राहिला असता तर उलटं एवढं चांगलं नसतं वाटलं. तर बघ अजून माझा विचार आहे वाटलंच तर तिकडं पण नेऊन ठेवू शकते दुसऱ्या रूममध्ये मशीन, पण मग तिकडं आत कोंडल्यासारखं होईल, ते हॉलमध्ये बरं वाटतं जरा, रुद्र पण खेळतो. आणि इथे एक त्यांचं असं छोटंसं कपाट आहे, त्याच्यामध्ये लेस वगैरे मी ठेवून दिली सध्या तरी. म्हटलं जाऊ दे, तसं पण काय ठेवणार नाही इथं, काय माझ्याकडं असलं काही नाही आहे. आणि इथे एक अशी खिडकी आहे, इथं हा एक स्विच आहे पण तो चालत म्हणजे त्याला मोठी पिन लागते, मशीन नाही लागत. ह्या दोन्हीला पण मशीन लागत नाही. मी किचनमधून हा स्विच काढला आहे पलीकडच्या साईडला. हे बघा इथं हे सगळे पार्सल आहेत आलेले. आता ही माझी मशीन इथं आहे. आणि मग हा आहे आतला स्टोर रूम. तर हा स्टोर रूम असल्यामुळे मी मशीन इथं ठेवली नाही तर नसती ठेवली, कारण स्टोर रूममध्ये शिलाईचं सगळं सामान बसले बघा. ह्याच्यामध्ये लेस वगैरे आहेत, अस्तर हे सगळं आहे. आता थोडं अस्ताव्यस्त पडली, आवरून मी ठेवेलच आता. आज म्हटलंच होतं पुढच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. आणि ह्या ठेक्यामध्ये पार्सल आहेत, पॅक करून ठेवलेत हे बघा आतमध्ये. तर ते दादा येतीलच आता न्यायला, म्हणून मी पॅक करून ठेवलेले आहेत. तर सगळं फुल सामान इथं बसलं. मी इतकं अस्ताव्यस्त ठेवले तरीसुद्धा म्हणजे इथं वरतीच बऱ्यापैकी बसून जाईल, पण घेताना खाली पडतंय किंवा ह्या फळ्या आहेत ना ती छोटे आहेत असं, त्यामुळं मग त्याच्यावर त्या अस्तरचे जे बिंडल आहेत ना मोठे, आता वीस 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 मीटरचे आहेत ना ते बसत नाही. इथं पण एक छोटी खिडकी आहे, मी जास्त नाही उघडत कारण कपड्यावरती धूळ बसेल म्हणून. कधीतरी उघडते थोडं ह्याच्यासाठी ऊन यावं म्हणून आतमध्ये, कारण मग कपड्याचा पण कुबट वास उठतो. पण तसं पण हा दरवाजा मी कंटिन्यू उघडाच ठेवते, लावत नाही अजिबात. कोणी आलं कोणी येतच नाही माझ्या घरी त्याच्यामुळे. तर हे इथं असं एक छोटासा किचनच्या समोर स्पेस आहे, त्याला मी अशी चिमण्या अडकवल्यात. माहिती आहे ज्यावेळेस मी पहिल्यांदा ह्यांच्यासोबत राहायला आली होती ना बडोद्याला, बडोद्याच्या कंपनीत पण आम्ही ना एकच वर्ष काढलं होतं. दोन हजार वी जुलै दोन हजार वीसला मी आलो आणि दो जुलै दोन हजार एकवीसला मी कंपनी सोडली होती, बरोबर त्यात त्यात दिवशी सोडली होती. आता इथं पण तसंच होईल असा आमचा अंदाज आहे, पण बघू आता. तर हे जे पीस आहेत ना मी असे सगळे अंतर आहेत भांड्याच्या खाली वगैरे सगळे कपड्याच्या खाली अंथरून ठेवले, कारण ह्याचं काय करणार, इतके पीस आहेत ना ढीगच लागलाय त्याच्यामुळे. तर मग हे बघा, ह्या शोच्या ताईने दिलेल्या वस्तू इतकं सुंदर वाटते ना खरंच, ह्याच्यामुळे किती लूक आलाय बघा.
तर इथून अशी पण किचनमध्ये एंट्री आहे आणि इथून असा टर्न घेतला की इथं पण हे किचनमधून जायला एंट्री आहे, अशी दोन्ही आहेत. तर आता मी इथून आतमध्ये शिरते. तर माझं जसं आहे ना तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. मी काही व्हिडिओ करायचा म्हणून व्यवस्थित ठेव असलं काही केलेलं नाही आहे. तर आता मला ह्या जास्त मांडणीची एवढी गरज लागत नाही बरं का, कारण की इकडं भरपूर जागा आहे, पण मी तरी पण आपलं वापरात राहावी म्हणून इकडं ठेवून दिली ही. आणि तर या ताटाची मला लिंक बरेच जण मागतायत, तर हे ताट मला एका ताईने पाठवले, तर त्यांचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याकडून नक्की घ्या. ह्या वरच्या बॉक्समध्ये सगळं देवाचं सामान भरून ठेवलं आहे. आणि इकडचे जे कपाट आहे ना फुल रुद्राला दिले, कारण त्याचे शाळेच्या वस्तू, टेबल, हे बुक्स वगैरे, टॉयज हे सगळं त्याचं ठेवून दिलं आहे. आणि इथं हा फ्रीज ठेवला आहे. आमच्या आधी राहणाऱ्यांनी फ्रीज हॉलमध्ये ठेवला होता, पण मला ते सारखं हॉलमध्ये जा आणि एक एक वस्तू काढून आणा म्हणून मी इथंच ठेवला. तसं पण माझं इतकं सामान नाही आहे. तर भरण्या बघा, ह्या एवढ्याच भरण्या आहेत माझ्याकडे, ह्या ज्या काय आहेत ना तेवढ्याच. तर मला सुद्धा वाटतं बरं का की अशी लाईन ठेवावी भरण्यांची, डब्यांची, पण मी ते सगळं स्वतःचं घर घेईल ना तेव्हाच करणार, कारण माझ्या पण लग्नातली भांडी आहेत, बेड गच्च भरला आहे, पण मी आणत नाही, कारण मग ते सारखं तुम्ही बघता शिफ्टिंगमध्ये ह्याच्यामध्ये आणि इतकं लागतच नाही. किती लागते दोन माणसाला खायला. ह्या ह्या सगळ्यांना गुळाच्या भरण्या आहेत, मस्त वाटते. आता हा सेट झाल्यासारखं वाटतंय की ते सात आठ ह्या सगळ्या गुळाच्या भरण्या आहेत. आणि बाकी मग अशाच ह्याचे त्याचे आलेले डब्बेच आहेत सगळे, कुठं जे आमचे ह्याचे त्याचे असे सेपरेट भरणी मी एकसुद्धा घेतलेली नाही, एकही नाही. बघा वरती माझं थोडंसं केकचं जे सामान आहे ना ते ठेवून दिले मी इथं. आणि त्यानंतर मग हे हे आहे किचन. मिक्सर इथं ठेवून दिला आहे बॉक्सावरती, मिक्सरला कवर शिवायचा आहे. आणि तीनच डबे आहेत माझ्याकडे जे खाली ठेवलेत ना लाईनी तेवढे. तर इथं फक्त ना किचनमध्ये आम्ही म्हणणार आहे त्यांना कार्पेट टाकून द्या, कारण खूप खराब आहे फरशी. तुम्हाला मी ह्याच्यात दाखवते ना तरीसुद्धा तुम्ही बघा, हे जे खाली झाकलं नाही, झाकलेल्याच्या खाली तर खूपच जास्त खराब आहे हे बघा. आणि आता तुम्ही म्हणा की खराब नाही, कसली खराब आहे फरशी ही. झाकून मी ह्याच्यासाठीच ह्यानं झाकून ठेवलं आहे की बाबा मला चांगलं वाटावं थोडं फ्रेश म्हणून झाकलं, नाही तरी झाकलं नसतं. आणि ह्याच्या उभं राहावं लागतंय ना मला, तर उंच आहे खूप हा किचन ओटा, त्याच्यामुळे मग पडेल बिडेल म्हणून पण हे टाकलं आहे. खूप खराब आहे किचनची फरशी. तर माहीत नाही आता कार्पेट टाकून देतील का नाही, अजून आम्ही बोललोच नाही, काहीच बोललो नाही, एक पण गोष्ट त्यांना सांगितलेली नाही आहे. तर हा माझा वरचा किचन ओटा आहे. चम्मच वगैरे ते त्यांचं एक होतं ते त्याच्यामध्येच लावून ठेवले. आणि हा माठ इथं ठेवला आहे, इथं खाली एक डस्टबिन ठेवला आहे. तर हे एक ना फुटलं आहे ना, तर हे एक मी त्यांना म्हणणार आहे की बाबा असली स्लाईड लावून द्या, किती पैसे लागणार आहे त्याला. पण हे झालं तर काय करणार ना. हे बघा असं आतमध्ये बोळ आहे, तर या बोळातून काय अडकलं काय आलं गेलं भीती वाटते त्याच्यामुळे.
हे इथं बेसिन आहे, तर बेसिनचं पण इथं भांडी नाही धुता येत, कारण ह्याची पण उंची खूप आहे, त्यामुळे घासताच येत नाही. आणि नळाचं तोंड एकदम इथपर्यंत आहे, ते पाणी बाहेरच येतं, त्यामुळे जास्त चालूच नाही करत. त्यानंतर इकडं असं भांडी धुवायला जागा आहे थोडासा, तर खूप छोटा आहे एकदम, इथं ना बसाय पण येत नाही. भांडी ठेवली ना पुढं की बसायचेच नाही, भांडी जर पसरवली तर. हे बघा हे बघा आणि मी ज्यावेळेस राहायला आली होती ना, ह्या जे ही जी बी हे आहे की नाही भिन, हे ह्याचं ना एवढासा थर आला होता घाणीचा. हे बघा अजून आहेच इकडं थोडं थोडंसं तरी कोपऱ्यानी. मी इतकं घासलंय ना त्याला, प्रचंड घासलंय, त्याच्यामुळे आता हे थोडंसं क्लीन दिसतं, नाही तर इतकं बेकार दिसत होतं की बाहेर पण जा वाटत नव्हतं. तर हे झालं किचन. किचनच्या समोरच मग इथं ना हे असं हे आहे, काय ते थोडंसं फर्निचर आहे, त्याच्या म्हणजे मी असंच ठेवलं आहे, सोफ्याचे कवर आणि वरती पिशव्या ठेवल्यात. काय नाही सामानच नाही तर काय ठेवायचं त्याच्यात, मोकळंच पडलं आहे. त्यानंतर जे आमच्या आधी राहत होती त्यांनी ना इथं मशीन ठेवली होती आणि तीच त्यांनी चूक केली, कारण हे जे खाली फरशी खराब झाली ना ती ही बघा इकडची ही जे, तर हे बघू शकता ही जी फरशी खराब झालेली आहे ना ती मशीनमुळे झाली, वॉशिंग मशीनमुळे. त्यांनी इथं वॉशिंग मशीन ठेवली होती आणि हा जो स्विच आहे ना त्याला वॉशिंग मशीन जोडली होती. आम्ही आलो तेव्हा आम्ही बघितलं होतं, तर तिथं जोडली होती, त्यामुळे इथं पॅक नव्हतं झालं, तर पाणी खाली गळायचं, ते खाली गळून गळून इकडं जायचं, मग त्या पाण्याचे सगळे हे डाग झालेले आहेत, नाहीतर नसतं झालं. आणि डस्टबिन मी इथे एक ठेवला आहे, कचरावाला आठ दिवसातनं दहा दिवसातनं येतो, लय वैताग झाला आहे. आणि त्यांनी इथं मशीन ठेवून मशीनची जी खराब पाणी निघतं ना त्याची पाईप ह्याच्यात टाकली होती, इतकं खराब झालं बेसिन, मी किती घासलं, ॲसिड टाकलं ह्याच्यामध्ये, तरीसुद्धा हे निघलं नाही. खराब म्हणजे पाणीच येत नाही, पाणी येत असतं तर मी घासून घासून अजून स्वच्छ केलं असतं, पण हे चालूच नाही, बंदच आहे, कारण इथं वॉशिंग मशीन जोडली होती ना, आता तो पाईप जोडताच येत नाही आहे, बसतच नाही आता, ते पूर्ण स्विचच स्विच खराबच झाला त्याचं ते नळी, त्यामुळं. आणि इथं थोडासा जागा आहे, पण काय ठेवलं नाही मी इथं, कारण हे चालूच नाही, पाणीच येत नाही, तर मग ह्याला काय करायचं, जर पाणीच नसेल येणार तर काय फायदा ह्याचा चालू करून. आणि मग इथून इथं मग हे बघा टॉयलेट बाथरूम आहे. तर ह्या बाथरूमची ही जी खालची फरशी आहे ना काळी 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 नुसती अशी मिट्ट झाली होती, फुल एक ॲसिडची बॉटल टाकली तेव्हा ही एवढी पांढरी झाली. आणि आता तर मला हे धुताच येणार नाही वॉशिंग मशीनमुळे, तरी पण मी झाडून आणि फरशी पुसून इथली घेते तेवढीच. तर आम्हाला इथं ह्याच्या खाली ना टेबल एक ही ठेवायचा, स्टँड ठेवायचा, आणलं आहे पण स्टँड, पण मशीन उचलतच नाही दोघांना, त्याच्यामुळे ते स्टँड ठेवायचं राहिलं आहे. बघू आता कोणीतरी आलं ना मग आम्ही स्टँड ठेवून घेईल. ही तर अशी मी बाथरूममध्ये मशीन ठेवली, त्यांनी बाथरूममध्ये ठेवली असती ना तरी चाललं असतं, बाहेर ठेवल्यामुळं सगळं खराब झालं. नाहीतर आणि इकडनं पण हे सगळं असं बघा, हे फुटलेलं आहे सगळं किचन, हे बाथरूमचं आहे. आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ह्याचा कडीच लागत नाही बघा. आमच्या घरी जर कुणी पाहुणे आले, <laughs> एकुलते एक टॉयलेट आहे, पाहुणे आले तर म्हणतील कडीच लागत नाही, कसं राहत आहे, अवघड होईल. आणि मग इथं इथं पण वरती आहे सामान ठेवायला, पण काय नाही ठेवण्यासारखं, म्हणजे सामानच नाही तर काय ठेवायचं. त्यानंतर मग ही आहे पहिली बेडरूम. तर हे बघा बेडरूमला पण इथं खिडकी आहे, इथं पण एक ए सीचा पॉईंट दिला आहे आणि वरती पण सामान ठेवायला ना भरपूर आहे. तरी पण मी रुद्राची खेळणी खालीच ठेवलेत, कारण वर ठेवली काय आणि खाली ठेवली काय, रूम तर मोकळीच राहणार आहे, त्यामुळं खालीच ठेवून दिलेत. खेळत नाही पण तरी पण खालीच ठेवलेत, काय कोण येत नाही जात नाही, मग त्यामुळे म्हटलं तेवढीच खा टॉयजमुळं तर रूम वापरात राहील म्हणून. आणि हे इकडे एक बाथरूम आहे, आंघोळीचं आहे हे बाथरूम. आम्ही आंघोळ्या वगैरे ह्याच्यातच करतो, मशीन तिकडे ठेवल्यामुळं. आणि हे इथे एक कपाट आहे छोटंसं. आणि ही एक खुर्ची तर सगळ्यांच्यात असते कपड्याची, मोडली त्याच्यामुळं त्याच्यावर कपडे आले, नाही तर नसते आली. त्यानंतर मग मी बाहेरून जो दरवाजा दाखवला ना तो हा वाला आहे, हे बघा हा वाला. इथून पण आतमध्ये एंट्री करू शकतो, एंटर म्हणजे आतमध्ये येऊ शकतो आणि तिथून पण येऊ शकतो. बघा मस्त दिसतंय हे असं आहे. तर ह्या रूममध्ये फक्त आम्ही आंघोळ करण्यापुरतं येतो, बाकी काही नाही, येत नाही, मग तिकडेच असतो सारखं इकडच्याच बेडरूम. तर ह्या रूममध्ये मी म्हटलं होतं की शिलाई मशीन ठेवायची, ते एक मशीन ठेवायची आणि ह्या स्विचला एक मशीन, पण इथं फॅनच नाही आहे, त्यामुळं मग इथं फॅन लावा हा लई कुठा नाही म्हटलं जाऊ दे, तसं पण आपल्या घरी कोण येतं, आपलं काम आणि आपण दोघंच इम्पॉर्टंट आहे. तर ह्या रूममध्ये तर न राहूच वाटलं नुसतं, इतकी फरशी ह्या रूमची खराब आहे, बघू शकता तुम्ही इकडनं. इथं आता ठीक आहे समजू शकतो, कारण बाथरूममधनं बाथरूमची जी सिस्टीम आहे ना ते बरोबरच नाही, ह्याला पायच नाही आहेत, म्हणजे जो उंबरा राहतो ना उंबराच नाही, त्याच्यामुळे थोडी जरी इकडच्या साईडला बसून आंघोळ केली ना सगळं पाणी इकडनं इकडनं येतं. इकडचं समजू शकते, पण इकडं इकडं ह्या माणसाने काय ठेवलं होतं त्याचं त्यालाच माहीत. मी ना ह्याच्यावर घासून घासून आता माझ्याकडे लास्ट उपाय आहे ते म्हणजे ह्याच्यावरती ॲसिड फेकणं. ॲसिड फेकलं तरच हे डाग निघतील, नाही तर निघणार नाही. आणि असलं वगाळ गेलं का दिसल्यानंतर तिथं माणसाला फ्रेशच वाटणार नाही, कसं फ्रेश वाटेल वाटेल. आणि आपण दहा हजार रुपये देतो, आपण पैसे देतो, तर आपण आपला हक्क का सोडायचं? बघा अशा घरात का राहायचं, असं आहे. तर काय करणार आता, सगळी फरशी तसलीच आहे. हे बघा इकडचं तर ठीक आहे चालतंय, पण हे खूपच घाण झालं आहे बेडरूममधलं या, त्यामुळं आम्ही बेड तिकडच्याच रूममध्ये ठेवून दिला आहे. त्यानंतर ही दुसरी बेडरूम आहे आणि हिला पण दोन खिडक्या आहेत, इकडे एक इकडे एक पडदे लावलेले आहेत. ए सी आहे पण त्याचा रिमोट नाही.
आणि इथं मी असं माझं कपाट ठेवलं आहे. इथं पण वरती आहे सामान ठेवायला जागा, पण आमचं इतके सामान नाही आहे ठेवण्यासारखं काही. इथं हा कूलर ठेवला आहे. ह्या कूलरचं कसं आहे, चालू ज्यावेळेस करायचा ना त्यावेळेस असा फिरवून घ्यायचा, त्याला चाक आहे त्याच्यामुळे फिरतो. आणि परत काम झालं की असा पाठीमागं दाबून ठेवायचा. आणि हा इथं बेड, माझा बेड खूप मोठा आहे, अख्खी रूम त्याच्यात बसती, पण ही रूम मोठी आहे त्याच्यामुळे जागा हा खूप सारा शिल्लक राहिला, नाही तर हा जागा शिल्लक राहिला नसता. हे बघ, खूप जागा आहे भरपूर, म्हणजे मोठी आहे रूम खूप, म्हणजे इतकी मोठी आहे ना, बारा बाय बाराची तर असेल मला असं वाटते, मोठे आहे रूम. त्यानंतर मग इथून इकडं बाहेर आलं की गॅलरी आहे. तर मी आता पाणी ओतले, कारण खूप गरम होतं आहे, म्हटलं थोडासा थंडावा म्हणून पाणी सकाळचं एक बकेट ओतून देते. आणि जसं जसं पाणी ओतेल का नाही तसं थोडंसं जर ह्याच्यावर शितळाई गेली ना तर हे निघते. आता सकाळी झाडू मारला होता तर हे पांढरं निघतं, लगेच निघून जाते कलर ह्याचा. इथं मी अशी झाडं पण ठेवून दिलेत, हे बघा. आणि कपडे पण मी इथंच सुकवते, बाहेर टेरेसवर नाही जात, कोण खालीवर करण्यासारखं, त्याच्यामुळे इथंच कपडे सुकवते. तर आता मी तुम्हाला पूर्ण रूम सॉरी पूर्ण जे घर आहे ना ते दाखवलं आहे. घर खूप मोठं आहे, स्पेस आहे, फक्त त्यांनी मेंटेन ठेवलं ठेवलं नाही आहे, फक्त रेंटनी द्यायचं ह्या हिशोबाने त्यांनी ते सोडून दिलं आहे. ह्याच्या मार्गेच जसं की आता बाथरूमचे दरवा कड्या लागत नाही दरवा दाराच्या, नळ चालत नाहीत, म्हणजे खूप प्रॉब्लेम आहेत. इकडचे बाथरूम पण मला असं वाटतं ना, भले आपण भाड्याने राहतो पण स्वतःचं घर समजून राहायला पाहिजे. आमच्या आधी राहणाऱ्यानं त्या घराला स्वतःचं घर मानलंच नाही. आम्ही ज्या दिवशी आतमध्ये आलो ना, बाथरूमचं इतका ना ते सार्वजनिक शौचालय असताना तसा वास सगळ्या घरात सुटला होता, इतकं बेकार. अरे ती घर आहे, थोडं तू तर राहिला आहे आपण, थोडंसं तरी म्हणजे आपल्यातमध्ये पण माणुसकी असायला पाहिजे की बाबा आपलं घर समजून राहायचं. आणि जवळजवळ फॅमिलीवाले सगळेच आपले घर समजून राहतात, पण बॅचलर मुलं हे असेच राहतात. आणि म्हणजे थोडं तरी आपलं घर समजून राहायचं असतं, थोडं तरी. आता मी माझं पण बघा, आता मी घर राहते तर मी आता बरेच रेंटवाले काय करतात, ती किचनच्या समोर जे भाजीचं उडतं शिंतोडे वगैरे, ती फरशी स्लाईड राहते, इतके डाग पडतात ना, चिकट जातात, ती घासतच नाही. पण मी तरी बाबा नीट ठेवते, घासते. मला असा वेळ जरी नसला ना तरी पण आपल्याला स्वतःला तरी बरं वाटलं पाहिजे त्याच्यामध्ये, की थोडं तरी चांगलं वाटलं पाहिजे. आणि आपलं आहे ना समजून असंच राहावं माणसानं, इतकं पण हे नाही करायचं की रेंट देतोय दहा हजार द्या नाही तर बारा हजार द्या, किती पण रेंट द्या, रेंट दिला तरी ते घर आपण आपलं समजून राहायचं असतं. ज्यावेळेस आपलं घर आपण रेंटने देऊ आणि समोरचा तसा राहील त्यावेळेस आपल्याला पण वाईट वाटेलच का नाही बाबा की कसं ह्याने घर ठेवलं आहे वगैरे. त्याच्यामुळे ना आम्ही इथं आलो ना त्यावेळेस ज्यांनी रूम दिली ते म्हणत होते रेंट हे ते, पण आता या घराची अवस्था बघून आता मी आता जर आम्हाला रेंटविषयी काही आता जर मी लगेच काय बोलणार नाही, पण आता जर ते रेंट वाढवायचं वगैरे बोलले ना तर मी म्हणणार ते किचनची फुटलेली ती वरचं हे आहे. आता किचन धुताना सरळ पाणी ते खालीच येते की वरचं ती खालीच येते, त्याला भीच नाही अडवायला काहीच नाही तर, आणि ती पूर्ण फुटलं, त्याच्यात काय अडकलं काही पण घुसून बसतं, काही पण कधी काय होईल ना माणसाला सांगता येत नाही. तर मी ते नीट करून द्या, नंतर टॉयलेटचं ते कडी लागत नाही ते नाही नीट करा, बेसिन चालू नाही बेसिन चालू करून द्या, असं सगळं सगळं जे येणार कार्पेट टाकू द्या असं म्हणणार जर रेंट वाढवायचं असेल ना तर. त्यांनी रेंट वाढवण्याची भाषा केली की आपण पण मग जे काय प्रॉब्लेम आहेत ना ते सांगून द्यायचे की असं आहे. मी कसं ॲडजस्ट खूप केलं आहे, खूप ॲडजस्ट करते, मला काही फरक पडत नाही की बाबा हे आहे ते आहे असं. आता आम्ही असंच राहून देणार, आम्ही त्यांना बोलणार नाही की हे आम्हाला दुरुस्त करून द्या आणि ते दुरुस्त करून द्या, काहीच बोलणार नाही, जसं असेल तसं असेल. आणि आधीची पण रूम होती ना माझी ती दमनची, तर तिथं पण आम्ही गेलो त्यावेळेस बेसिनचं नी नीट नव्हतं, नळ चालत नव्हते, लाईटचा एकही बोर्ड व्यवस्थित नव्हता, करंट येत होता. तर आम्ही ते सगळं स्वतःच हे केलं होतं, पण आम्ही त्या रूम मालकाला एक पण कंप्लेंट केली नव्हती, त्याच्यामुळं ते पण आम्हाला कधी काय बोलले नाही. साडेपाच हजार रेंट सांगितलेला, आम्ही नंतर म्हटलं की आमचं बजेट नाही, पाच हजार करा, तर आम्हाला पाच हजारमध्येच ती दमनची रूम दिली होती त्यांनी. आणि त्यामुळं आम्ही पण तिथं पण मी माझं घर समजूनच राहत होते आणि व्यवस्थित ठेवायचं सगळं. आणि तुम्ही कसं पण राहा, पण कमीत कमी जाताना तर ते घर नव्यासारखं साफ करून दिलं असं मला वाटतं की द्यायला पाहिजे. बरेच जण रेंटने राहणार राहणार आहे, पण थोडंसं नळ लिकेज असला की रूम ओनरला नळ खराब आहे, ये खराब आहे, वो खराब, मी स्वतः सगळं बघितलेलं आहे. पण काय करणार आता, जाऊ दे. तर ह्या रूमला आता तुम्हाला प्रश्न पडेल की किती भाडं आहे, तर भाडं आम्हाला दहा हजार रुपये आहे. आणि आम्हाला इथं एक नियम आहे की अकरा महिने झाले की आठशे रुपये वाढवायचे, प्रत्येक अकरा महिन्याला आठशे रुपये वाढवायचे, असा इथला नियम आहे. ना आम्हाला ही रूम देतानाच ते साडेदहाशे खाली येतच नव्हते, साडेदहाच्या खाली, पण आम्हीच त्यांना म्हणलं किती घाण आहे रूम हे न ते असं आम्ही सांगितलं. मग ते म्हणले ठीक आहे दहा हजारला आहे, आपण सहा महिन्यांनी परत पैसे वाढवतो असे म्हटले होते, सहा महिन्यांनी वाढवतो म्हटलेले. तर आम्ही आता सहा महिन्यांनी जर ते म्हणले ना वाढवायचं तर आम्ही म्हणणार आम्हाला थोडंफार तरी मेंटेन करून द्या घरात. आम्ही आ सहा महिने आम्ही ॲडजस्ट केलं दहा हजार तुम्ही म्हटलं म्हणून, पण आता तुम्ही रेंट वाढवला तर आम्ही काय करणार ना, म्हणजे असं आहे. तर बजेटनुसार इथं घरं म्हणजे नाहीच. तुम्ही जर तेरा चौदा हजारची तुमची कॅपॅसिटी असेल ना तर तुम्हाला पॉश घर भेटणार. तुमची आठ आठच्या खाली तर जाऊच नका, आठला तर इतकं बेकार घर मिळतं आहे ना. नऊ दहा दहा असे जर असेल ना तर तुम्हाला अशीच घरं भेटणार भेटतात. निकिता पण दहा हजारच रेंट आहे, पण तिचं कार्पेट टाकल्यामुळं ना घराला एकदम छान असा नव्यासारखा लूक आला आहे. आमचं पण कार्पेट टाकले की घर नव्यासारखं दिसेल, पण आता कोण बोलणार त्याला, आपण बोललो तर मग आपल्याला म्हणणार द्या हजार रुपये अजून जास्त, त्यापेक्षा आपण आपलं गप्प बसायचं आणि आपलं जे आहे ते ठीक आहे. तर चला आता कशी वाटलं हे घर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. घर खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मला आवरायला पण खूप वेळ जातो, खूप वेळ जातो. आणि एक रूम मी ही वापरतच नाही, इकडची जी आहे ना दुसरी, जास्त वापरतच नाही. सकाळचं झाडू मारून येते, त्याच्यानंतर जातच नाही तिकडं. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.